विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी भूगोलामधील आठवा धडा ऋतुनिर्मिती याचा भाग दोन आहे. त्याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहा, विधाने पूर्ण करा. इथे आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, ती अर्धवट आहेत. आपल्याला दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून ते विधान पूर्ण करायचं आहे. यातील पहिलं विधान आहे, सूर्याचे भासमान भ्रमण होते, म्हणजेच पर्याय अ आहे सूर्य वर्षभरात पृथ्वीभोवती फिरतो. पर्याय आ आहे सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. आणि पर्याय ई आहे पृथ्वी सतत जागा बदलते. तर यापैकी उत्तर येईल सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. यालाच सूर्याचं भासमान भ्रमण असं आपण म्हणतो. योग्य पर्याय भरून आपण उत्तर पूर्ण केलेलं आहे. दुसरं विधान आहे, पृथ्वीचा आस कललेला नसता तर. जर पृथ्वीचा आस कललेला नसता तर काय झालं असतं हे आपल्याला अचूक पर्याय निवडून लिहायचं आहे. पर्याय अ आहे पृथ्वी स्वतःभोवती फिरलीच नसती. पर्याय आ आहे पृथ्वी स्वतःभोवती जास्त वेगाने फिरली असती. आणि ई आहे पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. तर याचं उत्तर येईल पर्याय ई, पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. याचं कारण पृथ्वीचा आस जर कललेला नसता तर सूर्यापासून सर्व आसाचं अंतर हे कायम समान राहिलं असतं आणि त्यामुळे वर्षभर हवामान तेच राहिलं असतं. पुढील विधान पाहूया. पुढे विधान तीन आहे, एकवीस जून व बावीस डिसेंबर हे अयन दिन आहेत कारण. उत्तर तीन पर्याय पाहूया. अ एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकरवृत्ताकडून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. यानंतर पर्याय आ आहे सूर्याचे दक्षिणायन एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. आणि पर्याय ई आहे पृथ्वीचे उत्तरायण एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. तर यापैकी योग्य पर्याय आहे पर्याय अ, म्हणजेच एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकरवृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो, म्हणून यांना आपण अयन दिन असे म्हणतो. पुढील विधान पाहूया.
विधान चार आहे, पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते. पर्याय अ आहे उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून आणि हिवाळा. पर्याय आ आहे उन्हाळा, हिवाळा, वसंत ऋतू आणि पर्याय ई आहे उन्हाळा, हिवाळा. तर पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे उन्हाळा आणि हिवाळा या ऋतूंची निर्मिती होत असते. त्यामुळे याचं उत्तर येईल पर्याय ई, उन्हाळा व हिवाळा. पुढे प्रश्न दोन आहे, तीन प्रश्नांची उत्तरे लिहा. खाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, त्यातील प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे, उत्तर गोलार्धात ऋतूंची निर्मिती कशामुळे होते? उत्तर पाहूया. एक, पृथ्वीच्या लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग, पृथ्वीचा कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवर ऋतुनिर्मिती होते. यातीलच दुसरा मुद्दा आहे, परिभ्रमण कक्षेत वर्षातून दोन दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. ही स्थिती एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी असते. अशावेळी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात, म्हणजे पृथ्वी संपात स्थितीत असते. या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तांवर स्थिरावते. उत्तर गोलार्धात एकवीस मार्च ते एकवीस जून या कालावधीत वसंत ऋतू, तर तेवीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत शरद ऋतू असतो. चार, उत्तर गोलार्धात एकवीस मार्च हा दिवस वसंत संपात असतो व तेवीस सप्टेंबर हा दिवस शरद संपात असतो. या कारणामुळे उत्तर गोलार्धात ऋतूची निर्मिती होते. अशा प्रकारे उत्तर गोलार्धात ऋतूंची निर्मिती का होते ते आपण इथे उत्तरात लिहिलेलं आहे. हे व्यवस्थित आकृतीद्वारे समजून घ्या. यानंतर प्रश्न दोन आहे, संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान कसे असते? उत्तर पाहूया. एक, एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात. दोन, पृथ्वीच्या या स्थितीला पृथ्वीची संपात स्थिती म्हणतात. तीन, संपात दिनी पृथ्वीवर सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखेच म्हणजे बारा बारा तासांचे असते. या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तांवर स्थिरावते. अशा प्रकारे संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान कसे असते ते आपण उत्तरात लिहिलेलं आहे.
पुढे प्रश्न तीन आहे, विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? पृथ्वीचा विषुववृत्तीय भाग आहे त्या ठिकाणी ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. साधारणतः वर्षभर एकसारखंच हवामान असतं. असं का होतं याचं कारण आपल्याला इथे लिहायचं आहे. उत्तर पाहूया. एक, विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात व दिनमान व रात्रमान जवळजवळ सारखेच म्हणजे बारा बारा तासांचे असते. दोन, विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभरातील विविध काळात सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेत विशेष फरक पडत नसल्यामुळे हवामानाच्या स्थितीत फारसा फरक होत नाही. त्यामुळे विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. यानंतर प्रश्न चार आहे, दक्षिणायनात अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासांपेक्षा अधिक काळ का पाहता येतो? उत्तर पाहूया. एक, अंटार्क्टिक वृत्तापासून ते दक्षिण ध्रुव या दरम्यान सूर्यकिरणे कधीच लंबरूप पडत नाहीत. दोन, तेवीस सप्टेंबर ते एकवीस मार्च या कालावधीत पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातील अंटार्क्टिक वृत्त ते दक्षिण ध्रुव या दरम्यानचा प्रदेश चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सातत्याने सूर्यासमोर येतो. त्यामुळे दक्षिणायनात अंटार्क्टिकापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासांपेक्षा अधिक काळ पाहता येतो. यानंतर प्रश्न पाचवा आहे, पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसण्याचे कारण काय असेल? इथे आपल्याला शक्यता द्यायची आहे, कोणत्या कारणामुळे पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर आपल्याला दिसत नाही. उत्तर पाहूया. प्राचीन काळापासूनचे पेंग्विन या प्रजातीचे केवळ दक्षिण ध्रुवावर वास्तव्य असणे हे पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसण्याचे कारण असावे. यानंतर प्रश्न तीन आहे, खालील विधानातील चुका दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. त्यातील पहिलं विधान आपल्याला दिलेलं आहे, पृथ्वीच्या परिभ्रमण कालानुसार गती कमी अधिक होत असते. हे विधान बरोबर आहे, त्यामुळे यामध्ये काहीही दुरुस्ती करायची गरज नाही. दुसरं विधान पाहूया. आपण उत्तर गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. हे उत्तर चूक आहे. याच्यामध्ये वाक्यामध्ये आपल्याला बदल करून लिहायचा आहे. दिलेलं विधान आपलं चूक होतं. उत्तर तसेच दक्षिण यापैकी कोणत्याही गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. हा आपण बदल करून विधान पुन्हा लिहिलेलं आहे. पुढील विधान पाहूया.
विधान तीन आहे, विषुवदिनाच्या तारखा प्रत्येक वर्षी बदलत असतात. उत्तर आहे बरोबर, एखाद्या दिवसाच्या फरकाने त्या बदलत असतात. यानंतर चौथं विधान आहे, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा उन्हाळ्याचा कालावधी असतो. तर हे विधान चूक आहे. आपण यात बदल करूया. उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा हिवाळ्याचा कालावधी असतो. यानंतर पाचवं विधान आहे, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात हिवाळा असतो. हे विधान देखील चूक आहे. दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियातही उन्हाळा असतो, कारण हे दोन्ही देश किंवा दोन्ही भूभाग हे एकाच गोलार्धात येत असल्याने दोन्हीकडे समान ऋतू असतो. यानंतर सहावं विधान आहे, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असते. हे विधान देखील चूक आहे. आपण यात दुरुस्ती करूया. वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान व रात्रमान समसमान म्हणजे प्रत्येकी बारा तासांचे असते. यानंतर आपल्याला प्रश्न चारमध्ये एक आकृती दिलेली आहे आणि या आकृतीचं निरीक्षण करून आपल्याला या आकृतीमध्ये ज्या चुका आहेत त्या सांगायच्या आहेत. व्यवस्थित आकृती पाहून घ्या. आता आपण या आकृतीमध्ये कोणकोणत्या चुका आहेत हे पुढील स्लाइडवर पाहूया. वरील आकृतीत पुढील चुका आहेत. एक, उत्तर गोलार्धात उन्हाळ्यातील अयनस्थिती बावीस डिसेंबर रोजी दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती एकवीस जून अशी दर्शवणे आवश्यक आहे. दुसरी चूक आहे, उत्तर गोलार्धात हिवाळ्यातील अयनस्थिती एकवीस जून रोजी दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती बावीस डिसेंबर अशी दर्शवणे आवश्यक आहे. यानंतर तिसरी चूक आहे, दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यातील अयनस्थिती चुकीची दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती दक्षिण गोलार्धातील हिवाळ्यातील अयनस्थिती आहे. आणि चार, दक्षिण गोलार्धात हिवाळ्यातील अयनस्थिती चुकीची दर्शवली आहे. प्रत्यक्ष ती दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यातील अयनस्थिती आहे. इथे हे मुद्दे आणि आकृती समोरासमोर ठेवून व्यवस्थितपणे पहा, म्हणजे झालेल्या चुका तुमच्या लक्षात येतील. यानंतर शेवटच्या प्रश्नात आपल्याला प्रश्न पाचवा आहे, दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र दर्शवणारी आकृती काढा. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या पान क्रमांक एकशे बावन्नवर आपल्याला ही आकृती दिलेली आहे. ती आकृती आपण इथे दर्शवलेली आहे. ही आकृती तुम्हाला पाहून आपल्या वहीमध्ये काढायची आहे. दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र या आकृतीद्वारे दर्शवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ऋतुनिर्मिती या पाठावरील आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. तर ही उत्तरे आकृती समोर ठेवून व्यवस्थितपणे समजून घ्या आणि यातील सर्व संकल्पना व्यवस्थित समजून घ्या आणि स्वाध्यायाचे आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.